विरुद्ध टीम इंडिया एकदिवसीय मालिका होणार. पहिला सामना होणार ब्रिस्बेनमध्ये. तर पहा संपूर्ण वेळापत्रक. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यामध्ये एक दिवसीय मालिका होणार आहे याचे वेळापत्रक पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मेन्स टीम इंडिया ऑस्ट्रेलिया दौऱ्यात 5 सामन्यांची कसोटी मालिका खेळत आहे. टीम इंडिया बॉर्डर गावस्कर ट्रॉफीत 1-0ने आघाडीवर आहे. तर दुसरा सामना हा 6 डिसेंबरला होणार आहे. तसेच वुमन्स टीम इंडिया ही आता ऑस्ट्रेलिया दौऱ्यात एकदिवसीय मालिका खेळणार आहे. किती सामन्याची ही मालिका होणार आहे, सामने कोठे होणार आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर एकूण 3 सामन्याची मालिका असणार आहे. या मालिकेचं आयोजन हे 5 ते 11 डिसेंबर या दरम्यान करण्यात आलं आहे. मालिकेतील पहिले 2 सामने ब्रिस्बेनमधील ॲलन बॉर्डर फील्ड येथे होणार आहेत, तर तिसरा आणि अंतिम सामना हा पर्थमध्ये होणार आहे. ही मालिका ICC champion मॅचचा भाग आहे, त्यामुळे दोन्ही संघासाठी ही मालिका आणि प्रत्येक सामना महत्त्वाचा आहे. तर केव्हा होणार आहेत हे सामने पाहूया. तर पहिला सामना 5 डिसेंबर रोजी ब्रिस्बेन या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर दुसरा सामना 8 डिसेंबर ब्रिस्बेन याच ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. नंतर तिसरा वन डे सामना 11 डिसेंबर परत या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे. तर ऑस्ट्रेलिया वुमन्स आणि इंडिया वुमन्स यामध्ये 3 सामन्यांची मालिका होणार आहे. यामध्ये 5 डिसेंबर ते 11 डिसेंबर या दरम्यान 3 वन डे मालिका खेळवले जाणार आहेत. तर भारताची टीम ऑस्ट्रेलियात जाऊन ऑस्ट्रेलियाचा पराभव करेल का? ऑस्ट्रेलियाची टीम खूप तगडी आहे. भारताची टीम त्यांना हरू शकेल का? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.